नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक पासून शंभर पर्यंतचे पाढे जे आहेत ते कसे बनवायचे हे शिकवणार आहोत. सर तुम्ही तर थंबनेलमध्ये असं लिहिलं होतं असे पाठ करा. बघा, पाठांतरावर अजिबात विश्वास ठेवू नका, ती टेम्पररी गोष्ट आहे, ती काही दिवसानंतर विसरल्या जाते. सगळ्यात महत्वाची, तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल, मग तुम्ही पार पोलीस भरतीपासून तर युपीएससी ची तयारी करा, बँकिंगची करा, स्टाफ सिलेक्शन, कोणत्याही परीक्षांची तयारी करा, प्रत्येक परीक्षेमध्ये गणित हा महत्वाचा विषय आणि गणितामध्ये पाढे हे त्यातल्या त्यात थोडीशी मुलांची डोकेदुखी असते, कारण गणित आधीच अवघड जातो, म्हणून आम्ही काहीतरी सोडून दिलं होतं. आता दुसऱ्या फील्डमध्ये जायचं ठरलं होतं, पण शेवटी नशिबात गणितच आलं, मग आता पर्याय नाही. म्हणून अशा परिस्थितीमध्ये जे नशिबात आलंय त्याला सामोरं चालायचंय आणि त्याला सोपं कसं करायचं हे आमच्यासोबत डेफिनेटली तुम्हाला शिकायला मिळेल. आता जसं मी सांगत होतो की पाढे पाठ करायचे नाहीयेत, पाढे बनवायचे आहेत, कारण पाठांतर ही तात्पुरती गोष्ट आहे, पण जी गोष्ट आपण बनवतो, जी गोष्ट आपण स्वतः तयार करतो ती परमनंट डोक्यात स्टोअर राहते, सेव्ह राहते आणि तोच प्रयत्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला करून देतोय. जर या युट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर युट्यूबला सबस्क्राईब करून ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीचे पाच सात क्वेश्चन सॉल्व्ह करताना मी जेव्हा सॉल्व्ह करतोय तुम्हाला थोडंसं जड वाटेल, पण पुढचे पाच क्वेश्चन अगदीच सहजपणे सुटतील एवढी गॅरंटी माझी आहे. आणि त्याच्यानंतर मी डायरेक्ट तोंडी तोंडी कॅल्क्युलेशन करून दाखवेल, हेही तुम्ही बघून घ्या. तर पाढे बनवत असताना पाढे बनवत असताना पाठ करत असताना नव्हे, मी एक पासून शंभर पर्यंतचे, म्हणजे बघा पार चोवीस पासून सुरू केले तर ब्याण्णव चौऱ्याण्णव पर्यंतचे जे पाढे आहेत ते मी तुमच्या समोर लिहिलेत. मग आता पाढे असे रॅन्डमली तुम्हाला विचारले जातील, असं तर म्हणणार नाही की बाळा तू उठ सतराचा पाढा म्हण, तू उठ चोवीसचा पाढा म्हण, तू उठ एकोणनव्वदचा पाढा म्हण, असं म्हणलं जात नाही. पाढे कुठल्या तरी परीक्षेमध्ये कुठल्या तरी प्रश्नामध्ये इन्क्लुडेड असतात. म्हणजे एखादं बॉडमासचं उदाहरण आहे ज्याला आपण सिम्प्लिफिकेशन म्हणतो, त्यात इन्क्लुडेड असेल. एखाद्या शाब्दिक उदाहरणामध्ये पटकन गुणाकार करावा लागेल, त्याच्यानंतर स्पीड मॅथ्समध्ये नंबर सिरीजमध्ये पटकन गुणाकार करावा लागतो. तर अशा ठिकाणी हे पाढे जे हे तुम्हाला वापरता येतील. तोंडी तोंडी कॅल्क्युलेशन कसं करायचं ते मी सांगतो. मग आता या पहिल्या सुरुवातीच्या पाच प्रश्नामध्ये मी माझी तुम्हाला एकदम डिटेल मेथड सांगतो आणि शेवटच्या पाच प्रश्नामध्ये शॉर्टकट सांगतो. आता डिटेल मेथड कशी आहे, तर हा जो चोवीस आहे याला मी वीस प्लस चार लिहितो बघा, वीस प्लस चार लिहितो आणि गुणिले सहा. मग सगळ्यात पहिल्यांदा मी काय करेल, वीस गुणिले सहा एकशे वीस करेल, वीस गुणिले सहा एकशे वीस करेल आणि सहा चौक चोवीस करेल. मग एकशे वीस आणि चोवीस यांची बेरीज करेल, हे येईल एकशे चौवेचाळीस, हे येईल एकशे चौवेचाळीस. मग वीस सहा झाले एकशे चौवेचाळीस. मग इकडे कसं करणार बघा, याला तीस आणि दोन लिहितो, तीस आणि दोन गुणिले सात, मग तीसशे सात पट दोनशे दहा, तीसशे सात पट दोनशे दहा आणि हे वरचे चौदा म्हणजे उत्तर येईल दोनशे चौदा. असं आम जिंदगीने करतो, आम जिंदगीने म्हणजे मी काय करतोय बघा, उजवीकडून डावीकडे येतोय का, म्हणजे मी असं करतोय का, बत्तीसला सातने गुणायचं, सात दोन्ही चौदाचा चार कॅरी फॉरवर्ड एक, सात त्रिक एकवीस आणि एक बावीस, असं लिहितोय का? नाही. याचं उत्तर जे दोनशे चोवीस. ठीक आहे, असं लिहितोय का? नाही. मग मी काय करतोय, डावीकडून उजवीकडे चाललोय. म्हणजे कसं, मी याला म्हणलं चाळीस, हा किती आहे त्रेचाळीस, म्हणजे चाळीस आणि तीन, मग चाळीसचे आठ पट किती येतं, चाळीसचे आठ पट येतं तीनशे वीस आणि तीनचे आठ पट किती येतं चोवीस, तीनशे वीस प्लस चोवीस करा तीनशे चौवेचाळीस, तीनशे वीस प्लस चोवीस करा. वाटल्यास सर आमच्या लक्षात राहत नाही, आम्ही असं लिहून ठेवतो मग बेरीज करतो, चालेल. हे बघा नऊ सहा चोपन्न पाचशे चाळीस, पाचशे चाळीस प्लस छत्तीस, पाचशे चाळीस प्लस छत्तीस केलं तर पाचशे शहात्तर, हे पाचशे चाळीस आणि ते वरचे छत्तीस, सात आठ छप्पन्न, पण हा आठ आहे का नाही, तो ऐंशी, छप्पन्न नाही ते पाचशे साठ, पाचशे साठ प्लस किती अठ्ठावीस, म्हणजे उत्तर किती यायला पाहिजे पाचशे अठ्ठ्याऐंशी. तर बघा याचं उत्तर पाचशे शहात्तर, तीनशे चौवेचाळीस, पाचशे अठ्ठ्याऐंशी. तर हळूहळू याच पद्धतीने मी पाढे बनवत असतो, कोणतेही पाढे. बघा सात सहा बेचाळीस, चारशे वीस प्लस अठ्ठेचाळीस, उत्तर येईल चारशे अडुसष्ट. नऊ आठ बहात्तर, सातशे वीस प्लस किती हे बत्तीस, सातशे वीस प्लस बत्तीस, उत्तर किती येईल सातशे बावन्न. अशा पद्धतीने हे बघा नऊ नऊ एक्क्याऐंशी म्हणजे आठशे दहा, आठशे दहा प्लस हे वरची अठरा, आठशे दहा प्लस अठरा किती येईल आठशे अठ्ठावीस, उत्तर येईल आठशे अठ्ठावीस. त्यानंतर आठे आठे चौसष्ट, सहाशे चाळीस, सहाशे चाळीस प्लस आठे साते छप्पन, सहाशे चाळीस प्लस छप्पन किती येईल सहाशे शहाण्णव, सहाशे चाळीस प्लस छप्पन. तुम्हाला वाटतं बेरीज करायला जड जातं, लिहून ठेवू शकता अशा पद्धतीने. सात नऊ त्रेसष्ट, सहाशे तीस प्लस किती वरचे एक्क्याऐंशी, सहाशे तीस प्लस ऐंशी सातशे दहा, सातशे दहा आणि वरचे किती होते एक, म्हणजे सातशे किती अकरा, सातशे किती अकरा. तर अशा पद्धतीने कोणत्याही प्रश्नांचा दोन अंकी संख्येला म्हणजे शंभर पर्यंतचे पाढे जे या असे तोंडी तोंडी बनवता येतात. इनफॅक्ट मी तर पेन पेपरची पण वापर करत नाही, मी डायरेक्ट तोंडी तोंडी कॅल्क्युलेट करतो. समजा मला विचारलं बहात्तर गुणिले नऊ करा, मी म्हणेल नऊ साते त्रेसष्ट, सहाशे तीस प्लस अठरा, सहाशे तीस प्लस अठरा सहाशे अठ्ठेचाळीस.
मला विचारलं चौऱ्याऐंशी गुणिले सहा, मी ऐंशीचे सहा पट करेल, ऐंशीचे सहा पट चारशे ऐंशी आणि तीनचे सहा पट चौऱ्याऐंशीचे सहा पट, चौऱ्याऐंशीचे सहा पट म्हणजे चारचे सहा पट चोवीस, हे चारशे ऐंशी प्लस चोवीस मिळून बेरीज येईल पाचशे चार. चौऱ्याऐंशीचे सहा पट बेरीज येईल पाचशे चार म्हणजे गुणाकार येईल पाचशे चार. मला जर विचारलं त्र्याहत्तरचे तिप्पट करा, बघा सत्तरचे तिप्पट दोनशे दहा, तीनचे तिप्पट नऊ, दोनशे दहा प्लस नऊ दोनशे एकोणावीस. मला जर विचारलं चौसष्ट गुणिले आठ करा, बघा सहा आठ अठ्ठेचाळीस चारशे ऐंशी प्लस आठ चौक बत्तीस, चारशे ऐंशी प्लस बत्तीस मिळून येईल पाचशे बारा. समजतंय? मला जर विचारलं चौसष्ट अडुसष्ट गुणिले नऊ, अडुसष्ट गुणिले नऊ, सहा नऊ चोपन्न पाचशे चाळीस प्लस वरचे बहात्तर, पाचशे चाळीस प्लस बहात्तर उत्तर येईल सहाशे बारा, उत्तर येईल सहाशे बारा. मला जर विचारलं अठ्ठ्याण्णव गुणिले सात करा, बघा नव्वद गुणिले सात सातशे तीस, सहाशे तीस, नऊ नऊ सात त्रेसष्ट सहाशे तीस आणि वरचे आठ सात छप्पन, सहाशे तीस प्लस छप्पन्न सहाशे शहाऐंशी येईल, सहाशे शहाऐंशी. त्यानंतर समजा मला असं विचारलं की चौऱ्याण्णव गुणिले नऊ, चौऱ्याण्णव नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ चौक छत्तीस म्हणजे आठशे दहा प्लस छत्तीस आठशे शेहेचाळीस येईल, आठशे दहा प्लस छत्तीस आठशे शेहेचाळीस, चौऱ्याऐंशी गुणिले नऊ. समजतंय मी काय म्हणतोय? बघा आठशे शेहेचाळीस अशा पद्धतीने. जर मला असं विचारलं सर अडुसष्ट गुणिले सात करा, अडुसष्ट साठ गुणिले सात चारशे वीस, वरचे छप्पन चारशे वीस प्लस छप्पन, साठ गुणिले साठ गुणिले सात, साठ गुणिले सात चारशे वीस, आठ सात छप्पन, चारशे वीस प्लस छप्पन चारशे शहात्तर. ठीक आहे. तर अशा प्रकारे तोंडी तोंडी पाढे जे हे पाठ करता न पाठ न करता सुद्धा बनवता येतात आणि हीच टेक्निक वापरून मी सगळे क्वेश्चन सॉल्व्ह करतो. पुढच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही म्हणलात की सर खूप छान वाटतंय आणि असं अजून शिकवा, तर तीन अंकी संख्या गुणिले एक अंकी संख्या म्हणजे पुढचे दोनशे पर्यंतचे पाढे सुद्धा आपण या पद्धतीने बनवू शकतो. जर तुम्हाला वाटतंय की हो सर शिकवा, तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तुमच्यासाठी एक होमवर्क आहे, तुमच्यासाठी तुम्ही मला असाच क्वेश्चन सॉल्व्ह करून दाखवायचा आहे. चौऱ्याऐंशी गुणिले सात याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचंय माझ्या पद्धतीने वापरून. चौऱ्याऐंशी गुणिले सात याचा गुणाकार करायचा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहायचं. बाकी व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला पण विसरू नका कमेंटमध्ये, आणि लाईक तुम्ही करायलाच पाहिजे, कारण हे जे कंटेंट आहे हे एक लाईक तुमचा डिझर्व करतात. धन्यवाद.